नमस्कार आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास कला अकादमीमध्ये पाण्याच्या गळतीमुळे फॉल्स सिलिंगचा काही भाग कोसळल्यानं पुन्हा एकदा या कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालंय पावसाळ्याला अवघा एक महिना बाकी असताना शनिवारी अचानक झालेल्या पावसामुळे कला अकादमीची अवस्था बिकट होऊ लागली आहे

पेसेज जी आज लिकेज होता तुम्ही पो शकता हा दिना हे सब सबस्टँडर्ड काम ही कॉलिटी ही असल्या क्वालिटी लागून हे असल्या प्रकार घडा पण हा बी तुम्ही पो शकता हे पडपासून तयारी असा हा मोले फुगला तर पडू शकता हे कला अकॅडमी आज सकाळी कला अकॅडमीतल्या बाहेर सरतना एक फायर ब्रिगेड दिष्टी पडली त्याच्यानंतर आम्ही भेर सरले आणि भरून वयत झाल्या एक फॉल सिलिंग सकल पडलेलं असले हेचे कारण लिकेज कालच पावस पडलेला असला आणि ते पावसा लागून तो फॉल सिलिंग सकल पडलो गेलो इतलं करोडो रुपया खर्च करून कला अकॅडमी अशीच लिखी जाता का आमचा प्रश्न पडता आणि तुमका बी अशीच तुमच्या मुखार आम्ही अपडेट हाडीत रावतले पैत राह इन गोवा कला अकादमीचा भाग कोसळण्याची ही पहिली वेळ नाही सतरा जुलै रोजी कला अकादमी येथील खुल्या सभागृहाच्या संरचनेचा एक मोठा भाग कोसळला होता त्यामुळे कला अकादमीत सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विरोधक वारंवार करत आहेत कला अकडेडमीचे जो पाऊस पडलो एकूच एकच दड आली एक दोन वर पाऊस पडलो तातून सिलिंग कॉलॅप झाले मला इतकंच प्रश्न विचारूक आर्ट एड कल्चर मिनिस्टर जो आसा गोविंद गावडे जो स्वतःक शहाजहान समजतालो त लक्षात असपूक की शहाजहानं जो ताजमहेल बांधलेलो पाचशे वर्सां झाली थोडं अजून उभा असा चारशे नव्वद वर्षांनी सोळाशे बत्तीस बांधलेलो कितलेशेच पाऊस कितलीशीच वादळां पहिल्या तसोच उभा असा जगभरचे लोक पोहोच येतात गोविंद गावडे स्वतः जो शहाजहानकडे कंपेर करताल तो शहाजहान कॉन्ट्रेक्टराकडल्या कमिशन घेनासलो हे जे किती झाला ते गोयचा जो शहाजहान मंत्री असा ते कमिशन घेऊन घेऊन इतके शहाजहानं खाजमहेल बांधले त्यांचे हात घातलेले आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्टरची बॉल्ज घातलल्या आणि इतले कडल्यान घेतला की ते काम सब स्टँडर्ड झालं आता हे फॉल्स सिलिंग जे पडलं हातून एक स्पष्ट की एक दाखवून हे की सरकार जो जर सर कोलॅप्स झाला तसं रिप्लिका कला आमकां कोलॅप्स आमकां याद जाता मंत्र्यान वेळार विधानसभेच्या म्हणले हू इज चार्ल्स कोरिया चार्ल्स चार्ल कोरिया फाऊंडेशन जेन्ना कला एकडमी केली आणि ती वर्षांनी कोलॅप्स जाली ना आणि ती बरे चल्ली मे बी मयनर रिक्वायर्ड आशिल्ली वेळार काळाची गरज आशिल्ली की तांका सरकारान आपोवून हाडून बाबा तुम्ही हे केल्ली टाइम फॉर रिनोवेशन किंवा मायनर चेंजीस पूण तांकां इनवॉल्व करून करपाक कारण सरकारनं हे द देटीज ऑफ दॅट कला एकदमी हू इज चार्ज कोरिया म्हणले पळय ताजे आज उत्तर हे तीनदा रिनोव्हेशन झाले जे पंच्यात्तर हजार कोटी सॉरी सेव्हन्टी फाय जर पवले तसे वर्ष वर सुद्धा जायना आणि फॉल सिरिंग कॉलॅप जाऊन दोन वर्स सो डिफेक्ट लायबिलिटी पिरियड खो सो एक स्पष्ट असा आमच्या हातून आणि एक सरकारकडे सजेशन दिवस सोतात की ते कला म्हणजे एंट्री आ पण गेट तर बरो काउंटर करच काउंटर कंस्ट्रक्शन सायटार जे वतात मेन वर्क म्हणून बोर्ड असतं आणि भीत सरता एक बरं एक कॅबीन असतं आणि बरी हळहवी ना दी हेलमेटा असतात खाय कन्स्ट्रक्शन साईटीर काम करून सो जितले लोक कला एकडमीत वतले सरकारान एक भर हेलमेटांची तरतूद थंय करची एट द गेट कारण केन्ना खंय पडत नेम ना केन्ना फॉलसिलिंग फॉल सिलिंगा पडटा खंय पायप तुट्टा आणि ही कामाची किंमत पंच्याहत्तर कोटी रुपया मागतात एक की हॅलमेटा दोरची सरकारान कारण लोक कलाकार जे वतले लोक जे, जे वतले ह्यांच डॅमेज जावचे नी तांच्या जिवाक काय धोका जाऊच न्ही दुसरी गजाल म्हणल्यार चार्ल्स कोरिया फाऊंडेशनाला आपोवन हाडून इज चार्ल्स कोरिया म्हणले पळय तांकां मानान आपोवन हाडून दुसरे ऑडिट कला अकादमी कोसळल्याबद्दल मुख्यमंत्री सावंत यांच्याशी चर्चा केली असून घटनेची चौकशी होणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याची माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे यांनी दिली हवे आता हंगा येऊच्या पहिली ऑफिसरांकडे आणि कसे की काय नाले जे असा ते अजून अंडर कन्स्ट्रक्शन असा आणि त्यामुळे त्यांना वाढ उदक नसल्या कारण ते भरले उदक पण बिफोर ह्याच्या पहिली थर्टीफर्स्ट मे पहिली त्यांच्यांनी हे म्हणणे आसा की हे कंप्लीट करत आहे तो गाळ काढलेला पळय तो थंच तो उदक भितर गेलो आणि त्यामुळे ते ब्लॉक झाले पण तातुतल्याने कशे आसता ह्या एक गोष्ट आसा पळय बऱ्याच गावांनी आता अंडरग्राऊंड केबलिंग करता आता ते करत थोडोसो त्रास जाताच हांव अशा म्हणना की पणजेकरांनी पेशन्स पेशंस डेफिनेटली तांकां त्रास झाला धुळीचो त्रास झाला असंक डायवर्शनाक त्रास झाला आसतलो पण हे जातकच एकदां एकदा जे पूर्ण जातले वेळाचेर सगळ्यांक त्यांचे बरें असं कारण आम्ही जेन्ना हांगा आक्षी ब्रिजा वयल्यान वताले बरेच जण आमच्यो गाडयो पळत ते खूप लाईन लागत कितें कितें चुकी नासली कारण दोन दोन रावचें पडटालें पण आज तूं हंगल्यान वीस मिनटांनी पवता न आणि त्यामुळे ह्या हातुतल्यान हे सुद्धा जे हे सगळे कम्प्लीट जातले त्यावेळेचे बऱ्यात हे जे आसा त्यांचे कारण प्रत्येक पावसाक जो त्रास जातालो तातूंतल्यान त्यांचा तो सुटकाव जातो दुसरा प्रश्न असा पण तो काला अकादमीचं हावे मुख्यमंत्र्याकडे आता उलयलो त्यांच्यानी सांगले आपण पळता त्याची इन्क्वायरी करता आणि योग्य ते उत्तर आपण प्रेसाबरोबर उलय त्यामुळे त्या संदर्भात डेफिनेटली जाते ते उलयतले आणि तुमक सांगतले ते कारण हा आता कारण हा थोडासा उशीरा पवला म्हणून पहिली हा त्यांच्याकडे उलय मला जे लक्षात आले झाले त्यामुळे त्यांना सांगितलं ते आपण पळत आणि एक्सप्लेन